एकच सांगेल, कारण की आमची सुरुवातीपासून एकच विनंती आहे की आरोपींनाही कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय मिळालाच पाहिजे. ती मागवणे म्हणजे आम्हाला हेच म्हणजे कळत नाहीये, हे का लपवतात आमच्यापासून? आम्हाला वेळोवेळी तपास कळवला जात नाहीये, ते कोणत्या प्रकारे तपास चालू आहे व तो कुठपर्यंत आलाय याबाबत ते काही सुद्धा सांगत नाहीयेत. त्यासाठी आमची पोलीस प्रशासनाला आणि सरकारकडे एकच विनंती आहे की तपास आम्हाला वेळोवेळी कळवण्यात यावा. तेच सांगितलं होतं की तुम्हाला न्याय मिळेल, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जोपर्यंत म्हणजे जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षाही होईल. म्हणजे सध्याही एक आरोपी फरार आहे आणि CDR नुसार जे कोणी निघतील किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना पण यामध्ये सह आरोपी करून त्यांना पुन्हा कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आणि म्हणजे की माझ्या वडिलांना ज्यावेळेस न्याय मिळेल त्यावेळेस आम्हाला थोडंफार समाधान मिळणार आहे. आणि पोलीस प्रशासन जर आम्हाला तपास कोणत्या दिशेने चालू आहे, तो कुठपर्यंत आला हेच कळत नसतील तर म्हणजे आम्ही समाधान कसं मानावं? आम्ही त्यांना एकच सांगतोय की तुम्ही वेळोवेळी आम्हाला तपास कळवण्यात यावा.